आज आपण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लावणी कलावंत, चित्रपट नायिका मधु कांबीकर यांचा जीवनप्रवास पाहणार आहोत. त्यांचा जन्म 28 जुलै 1953मध्ये माळेगाव खुर्द, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथे एका उपेक्षित समाजात त्यांचा जन्म झाला. आई कलाबाई, मावशी आयुबाई. मावशीनं मधुबाईंना दत्तक घेतलं. कांबी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथे त्यांचे बालपण गेले. त्यांचे शिक्षण इयत्ता सातवीपर्यंत कांबीत झाले. आई आणि मावशी लावणी कलावंत होत्या. त्यांचे दत्तक वडील रामभाऊ दौलतराव म्हस्के पाटील यांनी मधुबाईंना कलेसाठी विशेष मदत केली. बालपणापासून लावणी अदाकारी मधुबाईंच्या अंगात भिनलेली होती. त्या रंगाने उजळ आणि नाकीडोळी सुंदर होत्या. उपजतच सुंदरता असलेल्या मधुताईंच्या अंगभूत कलेची ओढ पाहून घरच्यांनी त्यांना शास्त्रोक्त नृत्य शिकवण्यासाठी पुण्यास पाठवले. पुण्यात बाळासाहेब गोखले यांच्याकडे त्यांनी नृत्याचे धडे घेतले. कथ्थकचं शिक्षण घेऊन त्या मुंबईत गेल्या. त्यांनी न्यू हनुमान थिएटर, लालबाग येथून 1973 साली आपल्या कलाजीवनाचा प्रारंभ केला. तो काळ लोकरंजनाचा होता. मधुबाईंनी लोककलावंतांमध्ये राहूनच लावणी आणि अन्य लोकनृत्याची परंपरा सांभाळली. लोकरंगभूमीचे कलाकौशल्य त्यांनी आत्मसात केले. त्यावेळी लोककलेला जनमान्यता आणि राज्यमान्यताही होती. 1977 साली महाराष्ट्राची लोकधारा या कलापथकातून त्यांनी राजधानी दिल्लीत विलोभनीय नृत्यनाट्य सादर केले. त्यावेळी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याबरोबर खेळलेली फुगडी हा त्यावेळचा औत्सुक्याचा विषय ठरला. पुढे नगर रंगभूमीच्या कलावंत म्हणून त्या प्रकाशझोतात आल्या. गाढवाचं लग्न या वगनाट्यात त्यांनी वगसम्राट दादू इंदुरीकर यांच्याबरोबर भूमिका केली. चोरावर मोर या दूरदर्शन मालिकेतील त्यांची भूमिका लक्षवेधी ठरली. त्या काळात तमाशापटांना लोकप्रियता मिळत होती. एक वेगळा चेहरा म्हणून प्रख्यात दिग्दर्शक अनंत मानेंनी लक्ष्मी चित्रपटासाठी मधुबाईंकडून सोलो नृत्य बसवून घेतले होते. त्याचवेळी सह्याद्री दूरदर्शनवर फुलोरा गजरा असे कार्यक्रम त्यांचे प्रदर्शित झाले होते.
चित्रपटातील कष्टाळू, समर्पक कलावंतांची मोठी देणगी त्यावेळी लाभली होती. मधु कांबीकर हे नाव त्या कलाकारांमध्ये अग्रक्रमानं घ्यावं लागतं. 1978 सालात निळू फुलेंबरोबर सतीची पुण्याई, अशोक सराफबरोबर दगा, रंजनासारख्या कसलेल्या अभिनेत्रींबरोबर तमासगीर या त्यांनी केलेल्या भूमिका लक्षवेधी ठरल्या. मराठी चित्रपटातून काम करता करता मधु कांबीकर यांनी अनेक लोकनाट्यातूनही भूमिका करत होत्या. अनेक चित्रपटात त्यांनी आव्हानात्मक भूमिका यशस्वीरित्या पार पाडल्या. दिग्गज कलावंत श्रीराम लागू यांच्यासोबत सौभाग्यदान, यशवंत दत्तांसमोर देवापुढे माणूस, रानपाखरे, शापित, दादा कोंडकेंचा ह्योच नवरा पाहिजे, मला घेऊन चला, येऊ का घरात, रवींद्र महाजनीसोबतचा हेच माझं माहेर, निळू फुलेसोबतचा स्त्रीजन्मा तुझी ही कहाणी, लक्ष्मीकांत बेर्डे सोबत झपाटलेला, जब्बार पटेलचा एक होता विदूषक, मोहन जोशी यांच्याबरोबर रावसाहेब अशा तब्बल 103 मराठी चित्रपटातून मधु कांबीकरांनी अभिनय करून स्वतःचा एक वेगळा ठसा उमटवला होता. त्यांनी वेगवेगळ्या भाषातूनही चित्रपट केले. हिंदीत देखील हम दोनो, सातवा आसमान, अपनापन, यशवंत, शोला और शबनम अशा भूमिका साकारल्या. त्याशिवाय गुजराती चित्रपटातही त्यांनी अभिनय केला. मधु कांबीकरांनी तब्बल 4 दशके कलेची सेवा केली. कलेचा त्यांचा प्रवास हा लावणी, लोकनाट्य, चित्रपट, नाटक, दूरदर्शन मालिका, पुन्हा लोकरंगमंच अशा विविध अंगांनी बहरलेला राहिला. नागरी रंगभूमी व ग्रामीण पार्श्वभूमी असलेल्या या अभिनेत्रीचे स्थान निश्चितच वाखाणण्याजोगे आहे. मानसन्मानाचे पुरस्कार व प्रसिद्धी मिळवूनही त्यांनी सखी माझी लावणी या कार्यक्रमाचे प्रयोग America, Abu Dhabi, Dubai, Mauritius अशा देशात करून मराठी मनाच्या लावणीस बहुमान प्राप्त करून दिला. असं होतं मधु कांबीकर यांचा जीवन प्रवास. तुम्ही यांचे चित्रपट पाहिले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.